आज तुळजापूर या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचे रेसल चालू करण्यासाठी किंवा त्याला सराव करण्यासाठी बहुतेक शेतकरी इथं आलेले आहेत. प्रत्येकाने काम सोडून आता कामाचे दिवस आहेत सध्याच्याला, एवढे वेळात वेळ काढ.
आता मी प्रॉपर गोगाव नांदुर्ग्याचा आहे, पण येडशीला राहत असल्यामुळं आता मी जन्मभूमीचं गाव नांदुर्गा, पण राहणार येडशीला, त्याच्यामुळे येडशीचंच माझं गाव झालं आहे. आणि इथं तुळजापूर आई येडेश्वरी अंबाबाई हिच्या निमित्तानं इथं आम्ही आपलं रेसल टाकण्यासाठी प्रत्येक 8 दिवसाला येण्याचं ठरवलं आहे. मग इथं आमचे सगळे मित्र कंपनी, काही पाहुणे रावळे हे सगळे इथंच असतात. काय कारण एकाच्या नादाने एक, एकाच्या नादाने एक, सगळं एक एकदम गोडी असं मैदान चालतं किंवा रेसल टाकण्यासाठी चालतं. आणि ह्याच्यामध्ये असं होतं की आमचं की प्रत्येक माणूस म्हणजे की आज तुझा पळतोय चांगला का माझा पळतोय, न विरोध करता आणि न काय खालीवरी बोलता की मैदान आम्ही रेसल टाकतोय. मग आज माझा पळतोय, उद्या त्याचा पळतोय, उद्या त्याचा आणि त्याचा माझा एक बैलगाडा करायचा. कुठं तरी गेल्यानंतर एक आपली गाडी आपल्या जिल्ह्याची, धाराशिव जिल्ह्याची गाडी बसावी हे फक्त अपेक्षा असते. त्याच्यामुळे की आम्ही प्रत्येकजण आता माझ्याकडं माझी पाहुण्यांची घाटंगरीची आहे ती, आंबाजवळगेची आहे ती, परत माझे सरपंच जवळचे ह्यांची बैलं ह्यांची बी आहे ती. आणि ह्यांना नाद म्हणजे असा लागला की एक
सर, हे म्हणतात की तुम्हाला पण नाद लागलेला आहे. आपलं वय 40-45च्या आसपास असेल किंवा 50च्या आसपास असेल, तुम्हाला तुमच्या वयामध्ये कुठल्या किती वयापासून, 30 वयापासून का 40 का 25 वर्षापासून का 10 वर्षापासून, कधीपासून छंद लागला हा?
हा छंद मला 40 वयापासून किंवा लहानपणापासून मला बैलाचा छंद आहे आणि ही नाद असाच मी कडापुस्तूर पूर्ण करील.
आपण हे जे बैल आहेत शेती अवजारासाठी वापरल्या जातात का?
ही बैल आपण शेती अवजाराला वापरतो आणि इकडं आजच आलो मी छंद करून, नाद करून पळवण्यासाठी. तर इथून पुढं आता आम्ही बी बैल पळवायला सक्षम आहोत.
आपण आपण काय करताय? त्या घेऊन आलेले आहेत, काय म्हणणं आहे आपलं काय?
ही नाद जी आहे ती चांगला नाद आहे आणि माझं आता 52 वय आहे, पर एक 6 वर्षापासून मला ही नाद लागला. हां, आणि सगळ्यांनी असंच गुढी गुलाबीनं मैदानं पार पाडावी, धाराशिव जिल्ह्यात अभिमानानं कुणीतरी मानवरी काढावी हीच इच्छा आहे.
हे सांगतात की प्रत्येक ठिकाणी गेलं तर सर्वजण मिळूनच मैदान करणार किंवा धाराशिव जिल्ह्यामधला एकही शेतकरी किंवा बैलगाडी शर्यतीवाला निवडून आला तर सर्वांचं नाव होईल असे म्हणतात.